दुपारचे 2 वाजले होते. प्रकाशराव आपली पत्नी मीनाताईसोबत पार्कच्या बाहेर झाडाखाली उदास चेहऱ्याने बसले होते. ते दोघे एकमेकांजवळ आपले मन मोकळे करत होते. तेवढ्यात तिथे प्रकाशरावांच्या शेजारी राहणारे देसाई काका आणि त्यांची पत्नी रेखाताई डोक्यावर छत्री घेऊन वाटेने चालले होते. त्यांची नजर प्रकाशरावांवर पडली आणि ते म्हणाले, अहो प्रकाशराव, काय झाले? सर्व काही ठीक तर आहे ना? लोक सकाळी आणि संध्याकाळी बागेमध्ये फिरायला येतात आणि तुम्ही एवढ्या उन्हामध्ये वहिनींना इथे का घेऊन आलात? काही झाले आहे का? प्रकाशराव आणि मीनाताई एकमेकांकडे पाहायला लागले. तेव्हा देसाईंना समजले. ते म्हणाले, प्रकाशराव, जवळजवळ 100 मधील 50 घरामध्ये हेच चालू आहे की सून आणि मुलगा आईवडिलांना सोडून एकतर वेगळे राहतात किंवा मुलगा घर जावई होऊन राहतो. त्यामुळे आता काय, तुम्हा दोघांनाच एकमेकांना सांभाळावे लागेल. मला मान्य आहे प्रसाद तुमच्याशी वाईट वागला, पण त्यासाठी तुम्ही स्वतःला त्रास का करून घेत आहात? हे बघा, अशाने वहिनींची तब्येत खराब होईल. देसाईंच्या बोलण्याने प्रकाशरावांच्या डोळ्यातून पाणी आले. तेव्हा लगेच देसाईंची पत्नी रेखाताई म्हणाल्या, जर मुलगा पैसेवाला असेल आणि त्याची बायको फक्त नटरंगी असेल तर असेच होणार. प्रकाश भाऊजी, तुम्ही आमच्या मुलाला म्हणत होतात की राजू दिवसभर नुसता टवाळक्या करत फिरत असतो, कोणास ठाऊक पुढे काय करेल. भले तुमच्या मुलाप्रमाणे माझा राजू मोठी नोकरी करत नाही आणि दुकानावरच बसून असतो, पण राहतो तर आमच्यासोबतच ना, आणि आमची सून आमचा मानपानही ठेवते. मग आता सांगा, कोण नालायक झाले आणि कोण लायक? त्या पुढे म्हणाल्या, आणि अशा मुलींचा काही भरवसा नसतो. अशा तुमच्या सुनेसारख्या स्वार्थी मुली ज्या सासू सासऱ्यांची सेवा करू शकल्या नाही, मग तुम्हाला असे वाटते का तुमची सून तिच्या माहेरी तुमच्या मुलाची सेवा करेल किंवा तुमच्या मुलाच्या सासरचे त्याची इज्जत करत असतील? काय बाई मुलगा आहे, स्वतःच्या आईवडिलांना सोडून घर जावाई होऊन बसला आहे. तेव्हा देसाई आपल्या पत्नीला म्हणाले, असे का बोलत आहेस तू? एक तर ते दुःखात आहेत, त्रासात आहेत आणि तू आगीत तेल ओतायचे काम करते आहेस. चल घरी, खूप ऊन आहे आणि मला खूप तहानही लागली आहे. रेखाताई म्हणाल्या, बरोबर आहे, मी खरे बोलते ना, त्यामुळे लोकांना माझे बोलणे कडवट वाटते. आता बघा, ह्या बिचाऱ्यांना जर पेन्शन नसती तर त्यांच्या मुलाने आणि सुनेने यांना भीक मागायला भाग पाडले असते. आज बागेमध्ये बसले आहेत, जर मुलगा सून ह्यांच्यासोबत राहत असते तर यांना स्टेशनवर कटोरा घेऊन बसावे लागले असते.
यावर देसाई म्हणाले, अगं किती बोलतेस रेखा, खरे तर माझीच चूक झाली. तू माझ्यासोबत असताना मी प्रकाशरावांची विचारपूस केली. तुम्हा बायकांची हीच समस्या असते, एकमेकांना होणारा त्रास तुम्हाला कधीच समजत नाही. जेव्हा पाहावे तेव्हा एकमेकींना खाली दाखवण्यास तयार असता. मीना वहिनी तर साध्या आणि सरळ आहेत, मग तू त्यांना त्रास का देत असतेस? रेखाताई म्हणाल्या, अहो मी कुठे त्यांना त्रास दिला? जे खरे आहे ते फक्त बोलते आहे. आता त्यांचा मुलगा घर जावई झालाय हे सत्य कटू असले तरी ह्या दोघांना स्वीकारावे तर लागणारच ना. त्याला आपण काय करणार आहोत? आता चला इथून. असे बोलून देसाईंनी आपल्या पत्नीचा हात पकडला आणि तिथून घेऊन गेले. मीनाताई म्हणाल्या, तुम्ही त्रास करून घेऊ नका, बोलू देत त्यांना. आपल्याला लोकांच्या तोंडावर हात तर ठेवता येत नाही ना. आपल्या साडीचा पदर प्रकाशरावांच्या डोक्यावर ठेवत मीनाताई पुढे म्हणाल्या, अहो ऐका ना, आता घरी चला, दोन घास खाऊन घ्या. आता आपल्या नशिबामध्ये जे काही लिहिले आहे ते बदलता तर येणार नाही. अजून किती वेळ आपण असे घराबाहेर राहणार आहोत? प्रकाशराव म्हणाले, मीना तुला काय वाटते, आपला मुलगा तिथे सुखी असेल का गं? इथे असताना मी त्याला काही चुकीचे बोललो का? तेव्हा मीनाताई म्हणाल्या, तुम्ही काहीही केले नाही, तो त्याच्या मर्जीने आपल्याला सोडून गेला आहे. तुम्ही स्वतःला दोष देणे बंद करा. मी तर देवाकडे फक्त एकच प्रार्थना करते की माझा मुलगा जिथे कुठे असेल तिथे सुखी आणि स्वस्थ असू देत. असे बोलून ते दोघे एकमेकांना आधार देत आपल्या घरी निघून गेले. पण का कुणास ठाऊक, मनातल्या मनात मीनाताईंना असे वाटत होते की त्यांचा मुलगा कोणत्या तरी मोठ्या संकटात आहे आणि तो आपल्या आईची आठवण करत आहे. प्रकाशरावसुद्धा दिवस रात्र आपला मुलगा प्रसादच्या काळजीमध्ये असायचे आणि मीनाताईंनी तर जणू काही जगण्याची आशाच सोडून दिली होती. तिकडे घर जावई झालेला त्यांचा मुलगा प्रसाद 2 दिवसांपासून तापाने फणफणत होता. पण त्याच्या सासरी कोणाला सवड नव्हती की त्याला काय झाले आहे ते पाहावे. घरातील इतरांचे सोडा, पण त्याची बायको स्मिता नेहमी किटी पार्टीमध्ये आणि मजामस्तीमध्ये व्यस्त असायची. आज प्रसाद आजारी असताना देखील त्याची काळजी घ्यायची सोडून ती आपल्या नवऱ्याला नोकरांच्या भरवशावर सोडून आज पुन्हा कोणत्या तरी कार्यक्रमाला गेली होती. प्रसादला खूप तहान लागली होती, पण तरीही त्याला नोकराला आवाज देण्याची इच्छा झाली नाही. त्याचे अंतःकरण दुःखी आणि निराशेत बुडालेले होते. त्याने कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की त्याची अशी अवस्था होईल, पण त्याच्या ह्या अवस्थेसाठी तो दोष तरी कोणाला देणार होता. घर जावई बनून बायकोच्या माहेरी येऊन राहण्याचा त्याचा स्वतःचा निर्णय होता. त्यामुळे तो त्याच्या बायकोला तरी कसा दोष देऊ शकत होता. तो स्वतः आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची दुर्बलता पाहून त्यांना एकटे सोडून आला होता.
पण इथे बायकोच्या माहेरी घर जावई झाल्यापासून घरातील सर्वजण त्याला मानसिक त्रास देत होते. सुरुवातीला काही दिवस त्याचा खूप आदर सत्कार झाला, पण हळूहळू त्याचा मान सन्मान कमी होत गेला आणि ह्या सर्व गोष्टींसाठी तो स्वतः दोषी होता. फक्त त्याने उचललेल्या एका चुकीच्या पावलामुळे त्याच्या आयुष्याची दिशाच बदलली होती. त्याचे पूर्ण जीवन बर्बाद झाले होते. एवढेच काय, पण त्याला कोणी पाणी विचारणारे सुद्धा नव्हते. आज सकाळी प्रसाद प्रेमाने आपल्या बायकोला म्हणाला, स्मिता, माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे आज तर तू कुठे जाऊ नकोस. आज इथे जर माझी आई असती तर ती माझ्याजवळून उठलीच नसती. असो, आई नसली तरी तू तर आहेस ना? तुझ्याचसाठी तर मी सर्व काही सोडून आलो आहे, त्यामुळे तू माझ्यासाठी एवढेच तर करूच शकते ना? असे बोलून प्रसादने स्मिताचा हात पकडला आणि तिला त्याच्याजवळ बसवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा स्मिताने प्रसादचा हात झिडकारला आणि म्हणाली, अरे प्रसाद, तू मला तुझ्या आईप्रमाणे अडाणी समजतोस का? नवऱ्याच्या सेवेसाठी मी माझे आयुष्य जगणे सोडू आणि तुझी सेवा करत बसू? सॉरी, माझ्याकडे एवढा वेळ नाही आणि मला माझे आयुष्य आनंदात जगायचे आहे ना की मला तुझी नोकर होऊन तुझी सेवा करायची आहे. माझ्याकडून असे काहीही होऊ शकणार नाही, त्यामुळे माझ्याकडून अपेक्षा तरी ठेवू नकोस. हे बघ, घरामध्ये नोकर कशासाठी आहेत? तुला जे काही पाहिजे ते त्यांना बोल, ते सर्व काही करतील. आणि हो प्रसाद, तुझ्या मागे पुढे करत बसायला मी काही तुझी गुलाम नाही. मी गोपीला सांगून ठेवले आहे, तुला काही हवे असेल किंवा कशाची गरज पडली तर तू त्याला सांग, तो तुला आणून देईल. आणि मी तुझी दासी होऊन सेवा करेल असा विचार स्वप्नातही करू नकोस. त्यामुळे स्वप्न तेच पाहत जा जे पूर्ण होऊ शकतील. आणि हो प्रसाद, हे विसरू नकोस, हे घर माझे आहे. तू माझ्या घरामध्ये घर जावई म्हणून राहतोस, त्यामुळे जास्त आवाज करून माझ्याशी कधीच बोलू नकोस. इथे जेवढे तुझ्यासाठी करत आहेत ते खूप आहे. त्यानंतर आरशात पाहून केस व्यवस्थित करत स्मिता हळू आवाजात म्हणाली, एक तर हा प्रसाद माझ्या घरी घर जावई होऊन बसला आहे आणि वरून असे वागतो की जसे हे घर त्याचेच आहे. असे पुटपुटत स्मिता कपाटातील पर्स घेऊन निघून गेली. प्रसादच्या डोळ्यात पाणी आले. तो खोलीमध्ये एकटा बसून आपल्या आईवडिलांची आठवण करत होता. त्याचे वडील प्रकाशराव त्याच्या मनाच्या खूप जवळ होते, त्याची खूप काळजी घ्यायचे आणि प्रसादसुद्धा आपल्या वडिलांना त्याचा आदर्श मानायचा. त्याला आठवले की कसे त्याने स्मिताच्या सांगण्यामुळे आपल्या आदर्श असणाऱ्या वडिलांवर संशय घेतला, ज्याचा परिणाम त्याला आज भोगावा लागत होता. कुणीतरी बरोबरच बोलले आहे, जो माणूस दुसऱ्याच्या डोक्याने चालतो त्याला चांगले आणि वाईट ह्यातील फरक ओळखता येत नाही.
आणि असेच काहीसे प्रसाद सोबत झाले होते. त्याने बायकोच्या बोलण्यात येऊन आपल्या जन्मदात्यांना सोडले. आज ती सुद्धा त्याची झाली नाही. तापाने फणफणत असलेला प्रसाद आपल्या आईची आठवण सुद्धा करत होता, जी त्याला खुश पाहण्यासाठी आपला आनंद कुर्बान करायची. त्याच्या एक हाकेवर आपले सर्व काम सोडून मुलाकडे धावत जायची. तो आजारी असला तर रात्रभर त्याच्याजवळ बसून असायची. एकदा असाच त्याला खूप ताप आला होता. तेव्हा आई रात्रभर त्याच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत बसली होती. तेव्हा प्रकाशराव तिला म्हणाले की मीना, प्रसाद आजारी आहे, डॉक्टरांनी औषधे दिली आहेत, ते काही काळजी करू नका असे म्हणाले. मग तुला एवढी काळजी करण्याची काय गरज आहे? यावर मीनाताई म्हणाल्या, माझ्या लेकराला ताप आला आहे तर मी आरामात कशी राहीन? तो आजारी असला की माझे कशातच मन लागत नाही. तुम्हाला एका आईचे काळीज समजू शकणार नाही. माझ्या बाळाला माझे आयुष्य लागू देत. मीनाताई प्रसादची प्रत्येक इच्छा पूर्ण करायच्या. त्यांना विश्वास होता की त्यांचा मुलगा एक दिवस खूप मोठा माणूस होईल आणि आपल्या आईवडिलांचा आधार बनेल, त्यांची काळजी घेईल. दिवस सरले आणि आईवडिलांच्या कष्टाचे चीज झाले. मुलगा खूप शिकला, त्यामुळे त्याच्या शिक्षणाची चर्चा प्रत्येक ठिकाणी व्हायची. त्याला लवकरच चांगल्या पगाराची नोकरीही लागली. आईवडिलांना खूप आनंद झाला. पण काही दिवसातच मीनाताईंच्या आनंदाला कोणाची तरी नजर लागली आणि त्यांना एक जीवघेणा आजार झाला. डॉक्टरांनी प्रकाशरावांना सांगितले की त्या फक्त काही दिवसांच्या सोबती आहेत. हे ऐकून प्रकाशरावांना खूप मोठा धक्का बसला. आता त्यांना सर्वात जास्त प्रसादची काळजी वाटायला लागली. आपल्या पत्नीच्या डोळ्यांसमोर प्रसादचे लग्न व्हावे असे त्यांना वाटले. त्यामुळे ते प्रसादसाठी स्थळ पाहू लागले. तेव्हा त्यांच्या नातेवाईकातील एकाने स्मिताचे स्थळ सुचवले. ती सुद्धा खूप शिकलेली आणि समृद्ध घरातील मुलगी होती. सुट्टीच्या दिवशी प्रसाद आईवडिलांसह स्मिताला पाहायला गेला. त्याला ती पाहता क्षणी आवडली, पण मीनाताईंना काही स्मिता आवडली नाही. तिचे राहणीमान, तिची बोलण्याची पद्धत यावरून त्यांनी तिला बरोबर ओळखले होते. पण आपल्या मुलासाठी त्यांनी होकार दर्शवला. स्मिता आणि तिच्या आईबाबांना देखील प्रसादचे शिक्षण आणि नोकरीमुळे तो पसंत पडला. काही दिवसांनी प्रसाद आणि स्मिताचे धूमधडाक्यात लग्न झाले. लग्न झाल्यानंतर 15 दिवसांनी स्मिताची आई सुनीताताई एक मोठी बॅग घेऊन प्रसादच्या घरी आली. तिला असे आलेले पाहून प्रकाशरावांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, तुम्ही असे अचानक कसे येणे केले? तेव्हा सुनीताताई म्हणाली की मीनाताई आजारी असतात आणि त्यांच्या मुलीला एवढे मोठे घर सांभाळणे होणार नाही, त्यामुळे तिला घरातील कामांची सवय होईपर्यंत काही दिवस तिच्या मदतीसाठी राहावे म्हणून मला स्मिता आणि जावई बापूंनी बोलावून घेतले आहे. खरे तर प्रसादला याबद्दल काहीही माहिती नव्हते. त्यामुळे मीनाताईंना सुद्धा वाटले की चला, प्रसादने सांगितले आहे तर ठीक आहे. मलाही सतत अशक्तपणा येतो. जर स्मिताच्या आईने तिला थोडीफार कामात मदत केली तर त्यात वाईट काय आहे?
हे त्यांच्या मुलीचेही घर आहे. पण काही दिवसातच स्मिताने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. ती सकाळी उशिरापर्यंत तिच्या खोलीमध्ये झोपून असायची. तिला ठाऊक होते की आपल्या सासूकडे जास्त वेळ नाही, तरीसुद्धा स्मिता कधीच लवकर उठून आपल्या सासू सासऱ्यांना काय हवे नको ते पाहत नव्हती. त्यामुळे मीनाताई आपल्या मुलासाठी काही ना काही करत राहायच्या आणि हे सर्व पाहून प्रकाशराव भयंकर रागाला जायचे. पाहता पाहता 3 महिने झाले. आता घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण व्हायला लागले. मीनाताई आणि प्रकाशराव हे स्मिताच्या आईमुळे खुश नव्हते. एकदा प्रकाशराव स्मिताला म्हणाले, सुनबाई, अगं सकाळी लवकर उठून प्रसादसाठी चहा नाश्ता तरी बनवत जा. तुझ्या सासूला औषधे घ्यायची असतात, ती उगाच उशिरापर्यंत उपाशी असते. तेव्हा सुनीताताई म्हणायच्या, तुमच्या लेकाचे नवीन लग्न झाले आहे हे तुम्हाला काही ठाऊक नाही का? आता लागतो उशीर नवीन जोडप्याला सकाळी लवकर उठायला. आणि तसेही तुम्ही दोघांनी तर तुमचे आयुष्य जगून घेतले, मग आता काय माझ्या मुलीने कामवाली होऊन तुमची उठाठेव करत बसावी का? तुम्ही आजारी असता म्हणून दुःख करत बसावे का तिने? तिने आपले आयुष्य जगावे की नाही हे एकदाचे सांगून टाका. त्यांच्या अशा वागण्यामुळे, बोलण्यामुळे मीनाताईंची तब्येत जास्तच बिघडायला लागली. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, मी तुम्हाला विनंती करतो सुनीताताई, आता तुमच्या लेकीला एकटीला संसार करू द्या. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी जाऊन राहा. तुमच्या मुलीला इथे काहीही त्रास होणार नाही, मी वचन देतो तुम्हाला. पण तुम्ही जर इथे राहाल तर आमचे घर विस्कटून जाईल. माझ्या बायकोकडे आता जास्त वेळ नाही, त्यामुळे मला तिला कोणतेही दुःख द्यायचे नाही. स्मिताने त्यांचे बोलणे ऐकले होते. मग काय, ती म्हणाली, म्हणजे असे आहे तर आता तुम्हाला माझी आई इथे राहते हे खटकायला लागले आहे. तुम्हाला माझ्या आईला घरातून बाहेर काढायचे आहे. तुम्हाला काय वाटते, माझी आई इथून निघून जाईल आणि तुम्ही माझ्यावर हुकूम गाजवाल? मग जर असे वाटत असेल तर विसरून जा, असे कधीच होणार नाही. माझा नवरा कमावतो त्यामुळे हे घर चालते, त्यामुळे तुम्हा लोकांच्या मर्जीने मी अजिबात वागणार नाही. आणि हो सासूबाई, तुम्ही लक्षात ठेवा, माझे जर डोके फिरले तर मी तुमच्या मृत्यूपूर्वीच तुमच्या मुलाला इथून घेऊन जाईन. मग तेव्हा तुमचा आत्मा भटकत राहील. सुनेचे बोलणे ऐकून मीनाताई खूप घाबरल्या. स्मिता पुढे म्हणाली, त्यामुळे खबरदार जर माझ्या आईला इथून जायला सांगाल तर, आणि तिच्याबरोबर कोणीही मोठ्या आवाजात बोलण्याचा प्रयत्न केला तर. असे बोलता बोलता अचानक स्मिताने पाहिले तर समोरून प्रसाद येत होता. त्यामुळे ती गप्प बसली. प्रसाद घरात आल्यावर म्हणाला, काय झाले? कोणत्या टॉपिकवर बोलणे चालू आहे? बाहेरपर्यंत आवाज येत होता. तेव्हा मीनाताई त्याला काही बोलणार त्याआधी स्मिताच रडायला लागली. ती म्हणाली, मी तुमच्या आईवडिलांना माझ्या आईवडिलांप्रमाणे मानसन्मान देते, पण माझ्या आईचा इथे आदर होत नाही, असे का?
आता मला अजिबात सहन होत नाही. तुम्ही म्हणाल तर मी माझ्या आईसोबत कायमची माहेरी निघून जाईल. तसेही आमच्याकडे काही कमी नाही. चल आई, तू माझ्यासोबत. यापुढे तू माझ्या खोलीत राहशील आणि प्रसाद त्याच्या आईवडिलांसोबत राहतील. असे बोलून स्मिता आपल्या आईचा हात धरून तिला तिच्या खोलीत घेऊन गेली. प्रकाशराव आणि मीनाताई आपल्या सुनेचे असे रूप पाहून हैराण झाले होते. प्रकाशराव आणि मीनाताईंनी आपल्या मुलाकडे आशेने पाहिले तेव्हा प्रसाद म्हणाला, बाबा, आईचे तर मी समजू शकतो की तिची तब्येत ठीक नाही, पण तुम्हालाही कळत नाही का? अहो, तुमच्या सुनेला आपल्या घरी येऊन किती दिवस झाले आहेत आणि तुम्ही तर आम्हाला आत्ताच वेगळे केले आहे. कोणास ठाऊक पुढे काय करणार आहात? बाबा, मला खरेच वाटते की तुम्ही एक ना एक दिवस माझे आयुष्य बर्बाद करून सोडाल. एवढे बोलून प्रसाद सुद्धा तिथून निघून गेला. प्रकाशराव आपल्या मुलाकडे अवाक होऊन पाहतच राहिले. त्यांनी तर कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्यांचा मुलगा त्यांच्याबद्दल असा सुद्धा विचार करू शकतो. जो मुलगा आपल्या वडिलांवर डोळे बंद करून विश्वास ठेवत होता, आज बायकोच्या सांगण्यावरून आपल्या आईवडिलांवर संशय घ्यायला लागला. काही दिवसांनी स्मिता आईसह माहेरी निघून गेली. त्यामुळे आता प्रसादने देखील बायकोसोबत जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. प्रसाद घर सोडून जात होता तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला खूप समजावले होते, पण तेव्हा प्रसाद काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यामुळे शेवटी मुलाच्या आनंदासाठी प्रकाशरावांनी एकटे राहणे स्वीकार केले. अचानक नोकराने आवाज दिल्यानंतर प्रसाद आठवणीतून बाहेर आला. तो म्हणाला, साहेब, तुमच्यासाठी चहा आणू? प्रसाद एकटक नोकराकडे पाहायला लागला. तेव्हा त्याला जाणवले की तो आपल्या आईबाबांजवळ नाही तर सासरी आहे. त्याने नकारार्थी मान हलवली आणि पुन्हा विचार करायला लागला की बाबांनी किती समजावले होते, या निर्णयामुळे तुझ्या आयुष्यावर परिणाम होईल. सुरुवातीला या आनंदामुळे तू खुश होशील, पण पुढे जाऊन तुझे पूर्ण स्वातंत्र्य कोणाच्या तरी निर्णयावर निर्भर होऊन जाईल. आणि तेच होत होते. आज प्रसादला जाणवायला लागले की त्याने उगाच स्वतःचे घर सोडले, आई वडिलांना सोडले, इथे घर जावई होऊन इथल्या माणसांवर पाण्यासारखा पैसा खर्च केला, पण त्याचा मान सन्मान कधीच झाला नाही. बायको तर सतत अपमान करतच होती, पण सासू देखील त्याला बोलण्याची एक संधी देखील सोडत नव्हती. बायकोच्या माहेरी राहत असल्यामुळे प्रसादला स्मिताचे काहीही बोलणे ऐकून घ्यावे लागत होते. नवऱ्याची देखभाल आणि काळजी घेण्याऐवजी स्मिता आपला साजशृंगार आणि शॉपिंगमध्ये मग्न राहायची. प्रसाद फक्त पैसे कमावण्याची एक मशीन झाला होता. त्याची सासू सुरुवातीला म्हणाली होती, तुम्ही माझे जावई नाही तर माझा मुलगा आहात. पण आता तिनेही ऐकवायला सुरुवात केली, फक्त एकदा प्रसाद मोठ्या आवाजात स्मिताला बोलला होता, तेव्हा त्याची सासू म्हणाली, प्रसाद, हे तुमचे घर नाही. खरे तर घर जावई होऊन राहणाऱ्या माणसाला काहीही किंमत नसते. हे सर्व जसेच्या तसे प्रसादच्या डोळ्यासमोर येत होते. इकडे काही दिवसांनी मीनाताईंची तब्येत अचानक बिघडली होती. त्या प्रकाशरावांना एकच म्हणायच्या, आपली निवड चुकली, आपली सून स्वार्थी निघाली. मला नाही वाटत की आता मी जास्त दिवस जगेन. माझ्या माघारी तुमचे काय होईल, माझ्या प्रसादचे काय होईल, असे बोलून त्या रडायला लागल्या. प्रकाशराव आपल्या पत्नीला दिलासा देऊ लागले आणि आपल्या मनामध्ये खूप सारी अशांती घेऊन एके दिवशी मीनाताईंनी कायमचे डोळे बंद केले. आई गेल्याची बातमी प्रसादला समजली. तो खूप रडला. अंत्यसंस्कारासाठी प्रसादसह त्याची बायको आणि सासू देखील आले होते. तेव्हा प्रकाशराव रागामध्ये स्मिता आणि तिच्या आईला म्हणाले, आज तुमच्यामुळेच माझी मीना मला सोडून निघून गेली. मग काय? स्मिता म्हणाली, प्रसाद चला आता, तुम्ही माझ्यासोबत राहणार आहात की इथे राहणार आहात? यावर प्रसाद काहीही बोलला नाही. काही दिवस तो त्याच्या बाबांजवळ राहिला आणि एके दिवशी बाबांना म्हणाला, बाबा, मी स्मिताकडे चाललोय. बाबांनी त्याच्याकडे अश्रुपूर्ण डोळ्यांनी पाहिले. ते मनात म्हणाले की आपल्या आईचा मृत्यू झाला, त्यामुळे वडील एकटे पडले आहेत. हा विचार माझ्या मुलाच्या मनात आला नाही. तो मला सोडून पुन्हा त्याच्या बायकोकडे चालला आहे. प्रसाद स्मिताच्या घरी पोहोचला तेव्हा त्या दोघी झोपाळ्यावर बसून गप्पा मारत होत्या. अचानक प्रसादला आलेले पाहून स्मिताची आई म्हणाली, हे बघ स्मिता, मी तुला काय म्हणाले होते? आला की नाही तुझा नवरा तुझ्याकडे? का काळजी करत होतीस? प्रसाद त्यांना काहीही बोलला नाही. तो आतमध्ये गेला. त्याने त्याची बॅग भरली आणि आल्या पावली परत निघाला. त्यामुळे दोघीही उठून उभ्या राहिल्या आणि त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या. प्रसाद म्हणाला, यापुढे मी तुमच्या घरी कधीच येणार नाही. स्मिता, जर तुला माझ्याबरोबर संसार करायचा असेल तर तुला माझ्या घरी राहावे लागेल, नाहीतर तुझी मर्जी. असे बोलून तो तिथून निघाला आणि त्याच्या घरी पोहोचला. तेव्हा प्रकाशराव आराम खुर्चीवर डोळे बंद करून जसे काही त्याची वाट पाहत बसले होते. अचानक त्याला आलेले पाहून म्हणाले, प्रसाद, तू आलास? तेव्हा प्रसाद म्हणाला, बाबा, तुम्हाला सोडून आता मी कुठेही जाणार नाही. हे ऐकताच वडील प्रसादच्या गळ्यात पडून रडायला लागले आणि म्हणाले, बाळा, तू मला पुन्हा सोडून गेल्यावर असे वाटले होते की मी तुला शेवटचे सुद्धा पाहू शकणार नाही. मी खरे बोलतोय. मी किंवा तुझ्या आईने कधीच तुझ्या बायको किंवा सासूसोबत कोणतेही वाईट व्यवहार केला नाही. पण जर आमच्याकडून चुकून त्यांना काही त्रास झाला असेल तर मी तुझी माफी मागतो. पण मला पुन्हा सोडून जाऊ नकोस. तुझी आई तर गेली, पण आता तूच माझा आधार आहेस. पण आता जर तू मला पुन्हा कधी एकटे सोडून गेलास तर मी जिवंत राहू शकणार नाही. यावर प्रसाद म्हणाला, बाबा, आपली माणसे बहुतेक अशीच असतात, ज्यांना आपल्या मानापमानापेक्षा आपल्या माणसांची जास्त काळजी असते, ज्यांना आपले नाते तोडण्यापेक्षा झुकणे पसंत असते. बहुतेक आईबाबांचे प्रेम असेच असते, जे मी समजू शकलो नाही.
मला माफ करा, असे बोलून प्रसाद रडायला लागला. आयुष्यात मिळालेला अपमान आणि धक्के खाल्ल्यानंतर त्याला आपल्या माणसांचे महत्त्व लक्षात आले. जी बायको त्याची इज्जत करत नव्हती तिने कधी त्याच्या आईवडिलांची इज्जत केली असेल का, असा विचार त्याच्या मनात येत होता. प्रसादने आता घर काम करण्यासाठी 2 नोकर ठेवले होते. त्यांना सांगून त्याने बाबांच्या आवडीचे जेवण बनवायला सांगितले. त्यानंतर दोघांनी मिळून जेवण केले आणि ते दोघे गप्पा मारत बसले. प्रकाशराव म्हणाले, बाळा एक बोलू, सुनबाईसोबत तुझे जे काही वाद झाले आहेत ते संपवून टाक. आयुष्य खूप लहान असते बाळा, त्याला आनंदाने जगले पाहिजे. कोणास ठाऊक कधी कोणाला बोलावणे येईल. मला असे वाटते की तू तुझ्या पत्नीला एक संधी द्यावी. मला तुम्हा दोघांचा आनंदाचा संसार पाहायचा आहे, तरच मी आनंदाने डोळे मिटू शकेन. प्रसाद काहीही बोलला नाही. त्याने विश्वासाने आपल्या वडिलांच्या हातावर हात ठेवला आणि त्यांना शुभरात्री असे बोलून आपल्या खोलीत निघून गेला. जेव्हा झोपायला गेला तेव्हा बसल्या बसल्या त्याने स्मिताला मेसेज केला की आता तुझ्याकडे घर जावई म्हणून मी कधीच राहायला येणार नाही. जर तुला माझ्यासोबत राहायची इच्छा असेल तर तू पुन्हा येऊन माझ्या घरी राहू शकतेस. माझ्या वडिलांना माझी गरज आहे, त्यामुळे तुला जर हे स्वीकार असेल तर सांग, मी तुला घ्यायला येईन, नाहीतर पुढे तू समजदार आहेसच. सुनीताताईंनी स्मिताला पुन्हा एकदा फितवण्याचा प्रयत्न केला, पण स्मिताच्या वडिलांनी तिच्या आईला खूप रागावले. ते आपल्या मुलीला म्हणाले, बेटी, आपल्या आयुष्याला सावरायचे किंवा बिघडवायचे हे तुझ्या हातात आहे. तुझ्या आईचे आयुष्य जगून झाले आहे. असे होऊ नये की हिच्या बोलण्यात येऊन तू स्वतःचा संसार मोडशील. विचार कर, तुला किती पाप लागेल. खरे तर तुम्हा दोघींच्या त्रासामुळेच प्रसादची आई हे जग सोडून निघून गेली. जर तुझ्या सासऱ्यांना काही झाले तर तुझा नवरा तुला आयुष्यात कधीच माफ करणार नाही. जा आणि त्या भल्या माणसांची माफी माग आणि तुझ्या संसाराला नव्याने सुरुवात कर. वडिलांचे बोलणे ऐकून स्मिता दुसऱ्याच दिवशी प्रसादला फोन करून म्हणाली, तुम्हाला येण्याची गरज नाही, मी स्वतः येत आहे. ती सासरी आली. स्मिता प्रकाशरावांचे पाय धरून रडायला लागली आणि माफी मागायला लागली. प्रकाशराव वडील होण्याचे कर्तव्य निभावले आणि त्यांनी तिला माफ केले. ते म्हणाले, आता हे घर आणि येथील प्रत्येक वस्तू तुझी आहे, त्यामुळे तुझे घर व्यवस्थित सांभाळ. स्मिताने प्रसादची देखील माफी मागितली. प्रसाद म्हणाला, या चुकीची तू एकटी भागीदार नाहीस, मी सुद्धा तेवढाच दोषी आहे. मला तुझे बोलणे ऐकून माझे घर सोडून जायला नको होते. चूक तर मी सुद्धा केली होती तुझ्या घरचा जावई होऊन, पण आता ती चूक मी पुन्हा करणार नाही आणि आशा करतो की तू सुद्धा पुन्हा अशी कोणती चूक करणार नाहीस. स्मिता म्हणाली, हो, आता माझ्याकडून एकही चूक होणार नाही. आता आपल्या दोघांना मिळून ह्या घराला स्वर्ग बनवायचे आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.